धाटाव MIDCचे दूषित सांडपाणी पाईपलाईन फुटल्यामुळे रोहा तालुक्यातील खारगाव येथील शेतकरी भारती मलेकर आणि त्यांची मुलगी पंकजा मलेकर यांच्या शेतात पाणी साचल्यानं मोठे नुकसान झाले. केमिकलयुक्त पाणी शेतात शिरल्यामुळे जमीन नापीक झाली असून पिकवायचं काय आणि खायचं काय असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलाय. दरवर्षी हा प्रकार घडत असून शेतकऱ्यांनी यापूर्वीच MIDC अधिकाऱ्यांना या धोक्याची कल्पना दिली होती. मात्र अधिकाऱ्यांनी वारंवार दुर्लक्ष केल्यामुळे हा प्रकार घडलाय असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. मलेकर मायलेक शेती व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही व्यवसायावर अवलंबून नाहीत, त्यामुळे उपासमारीची वेळ आली. एकीकडे सरकार शेतकरी हित आणि सबल भारतचा नारा देत असताना खारगाव सारख्या भागातील शेतकऱ्यांची व्यथा वेगळंच वास्तव्य समोर आणते. गरीब शेतकऱ्यांवर अन्याय करून MIDC अधिकाऱ्यांनी कंपन्यांच्या फायद्याला प्राधान्य दिल्याचा आरोपही जोर धरतोय.
मध्ये 18 दिवशी पाणी फुटला, पूर्ण शेतात भरला, लावली शेत पूर्ण लावल्यानंतर भात झाला, पण भात सगळं कुसला कुसला कुसला.
कुठला?
दुसऱ्या दिवशी आम्ही शेत लावला, दुसऱ्या वेळी हा व्हिडिओ आहे माझ्याजवळ.
त्याच्यावर व्हिडिओ आहे तुमच्याकडं? त्याच्यामुळे व्हिडिओ आहेत काय?
दुसऱ्या वेळेला भात लावला, साहेबांना दाखवला असं असं नुकसान झालंय.
ओके.
तर अजून पण काय आम्हाला नुकसानसाठी आम्ही 10 वेळेला त्यांच्याजवळ गेलो. प्रत्येक महिन्यात आमच्या 10-15 फेऱ्या जास्त व्हायच्या. जवळजवळ आता नाही नाही करून 300-400 फेऱ्या, जवळजवळ 100 तर फेऱ्या आहेत आमच्या. पूर्ण अख्खा गाव बोललो, पूर्ण MIDC बोललो, कोण पण गेलं तर सांगल. माझी आई आणि मी पूर्ण आईला चालवत नाही झोपेचा, आता दम लागतोय. प्रत्येक वेळेला आम्ही त्यांच्या पाठी काय हे करायचा, शेतावर एकटा.
नेहमीच आहे बा याचा. आता मागच्या वेळी पण 2 वर्षापूर्वी लाईन लीक झाली.
आम्ही अबो कोण नाही येत गावातलं, कोण नाही येत, हे स्वतः अब सतीश पाटील हे मला रोज स्वतः बोलतात, कंपनी चला आपण जाऊन साहेबांजवळ भेटू. 3-4 वेळेला गेलो, साहेब बोलले आपण करू करू, पण प्रत्येक वेळेला आता मी हात लावला, कालच मी हे केला,
अहो गरीब आहे, वडील नाही कोण त्याला, कोण त्याला बघायला नाही म्हणून तुम्ही असं कराल काय? रोज फिरवतो.
काल नांगर फिरवला, झाड पिकली नाही माझी, झाड कुसली. काय करायचं काय आम्ही? आणि साहेब येऊन इथं लावताना जाता, आम्ही काय 10 फेऱ्या मारता का त्यांच्या पाठी? जोपर्यंत माझा काय निर्णय होत नाही तोपर्यंत मी हात लावून देणार नाही.
तेव्हा पंकजची आई आली. काकू.
आज जे आपल्या शेतीचं नुकसान झालं आहे, म्हणजे पंकज भालचंद्र मळेकर यांच्या जे शेतीचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे गेल्या मागील 2 वर्षापूर्वीसुद्धा असंच पाणीची लाईन लीक झाली होती आणि त्याची जमीन पूर्णपणे नापीक झाली. कोणतीही MIDCच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही दखल घेतली नाही, शासनाने कोणतीही दखल घेतली नाही की जर ह्या माणसाचं जर शेताचं असं नुकसान होतं आहे तर त्याला काहीतरी मोबदला मिळावा किंवा तिथला त्यांचा मुलगा आहे, बिचाऱ्यांचे वडील वारलेले आहेत, खूप लहान असताना वडील वारले, त्यांचा उपजीविकेची साधिका शेती आणि म्हशी हे दुधावर आणि शेतीवर त्यांचा उपजीविका चालते. पण मात्र आज सकाळी बघायला आल्यास शेतीचे पूर्णपणे चिखल वगैरे केलं आहे, जेणेकरून आजपासून भात लावणीला सुरुवात करू. मात्र त्यांनी आज बघायला आलं तर सकाळी पाईपलाईन लीक झाली खराब पाण्याची, तर ती पूर्णपणे परिस्थिती पत्रकार साहेबांनी बघितलेली आहे. तर ते आता जमीन नापीक झाली आणि जो मुलगा पंकज मळेकर याला 2 वर्ष, मागील 2 वर्ष जे MIDCतले अधिकारी आहेत, गीते साहेब आहेत, विनीत साहेब आहेत, यांनी त्याला आश्वासन दिला, मी कुठल्या तरी कंपनीमध्ये तुला छोटीशी नोकरी लावून देतो, जेणेकरून तुझी उपजीविका चालेल आणि या शेतीपासून होणाऱ्या नुकसानामधून तू मुक्त राहशील. आता माझं एकच MIDC अधिकाऱ्यांना म्हणणं आहे, जेणेकरून जी शेतीचं नुकसान झालं आहे त्या नुकसानाबद्दल लवकरात लवकर त्यांची नुकसान भरपाई मिळावी आणि पंकज भालचंद्र मळेकर याला तिथे नोकरीसाठी रुजू करून घ्यावा. भले तो छोटा असेल, आता शिक्षणानुसार जरी काही असेल तरी पण त्याला नोकरीवर रुजू करून घ्यावा. जर असा निर्णय MIDC अधिकाऱ्यांनी घेतला नाही तर आम्ही पूर्ण कुटुंब MIDCच्या गेटवर आंदोलनाला बसू.